नमस्कार मित्रांनो, Chhotya bayochi mothi swapn या मालिकेच्या आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत. तर आता बयोनी पप्यासोबत एक माणूस आणलेला आहे आणि त्या माणसाला ड्रग्सविषयी सगळी माहिती आहे. तर आता तो माणूस अगोदर खूप नशा करायचा, पण हळूहळू त्याची पूर्णपणे नशा सुटली आहे आणि आज तो एक एक लोकांच्या, म्हणजेच ज्या लोकांना ड्रग्सची नशा करायची सवय लागली आहे त्या लोकांच्या सवय मोडण्यास मदत करतो. तर आता पप्या त्यासाठीच, इरासाठीच या माणसाला इथे घेऊन आलेला आहे. तर आता बयो बाबांसोबत त्यांची ओळख करून देत असते. तर आता इरा बयो म्हणते की बाबा यांची आपल्याला इराला बरं करण्यासाठी खूप मदत होईल. तर आता बाबा म्हणतात की ठीक आहे. तर त्यावेळी आता इकडे हे स्वतःबद्दल बोलू लागतात की ज्या माणसाला नशा करायची सवय असते ना, त्या माणसाला जर ते मिळालं नाही तर त्याला असं वाटतं की मी मरून जाईल. तर आता शुभमकर सर त्या माणसाला म्हणतात की हो, माझ्या मुलीला पण असंच वाटतं, ती सारखं म्हणत असते जर ते मला दिलं नाही तर मी मरेल. तर आता तो म्हणतो की हो, असंच होतं आणि त्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलीपाशी कधी मोबाईल ठेवायचा नाही आणि अशा काही वस्तू तिच्यापाशी ठेवायच्या नाही, मोबाईल आणि ज्याने ती ती स्वतःला त्रास करून घेईन अशा कुठल्याच वस्तू तिच्या रूममध्ये ठेवायच्या नाही. तर आता बयो म्हणते की हो, आम्ही त्या सगळ्याची काळजी घेऊ, पण सोबतच जर तुमची मदत लागली तर आम्ही तुम्हालाही बोलवत जाऊ. तर आता तो माणूस म्हणतो की ठीक आहे. त्यानंतर आता तो माणूस म्हणतो की ठीक आहे, मग मी येतो, गरज लागली की बोलवा. तर आता बयो म्हणते की हो. इकडे इरा आता बयोने सांगितलेली ती डायग्रामच काढत असते. त्याचवेळी आता तिथे बाहेर गौतमी येते आणि गौतमी पाहते की इरा काहीतरी लिहित आहे. तर गौतमी तिला विचारते की इरा बाळा काय करतेस तू, हे बघ तुझी मम्मा आली आहे, बोल ना मम्मासोबत. पण इरा मात्र एका शब्दाने देखील तिला बोलत नसते. त्यावेळी आता ती म्हणत असते की इरा अगं काय झालंय तुला, हे बघ ना, बोल ना, मम्मा आली आहे. तर आता इरा तरीही काही बोलत नाही. आता गौतमी बयोचं नाव घेते आणि म्हणते की बयो चांगली मुलगी नाही आहे इरा, अगं तिने तुझं आणि विशालचं लग्न मोडलं आहे, पण तरी देखील इरा तिच्याकडे बघत नसते. बयो खूप वाईट मुलगी आहे असं म्हटल्यानंतर इरा लगेचच तिच्याकडे वळून पाहते आणि म्हणते की तू बयोचं नाव घेतलंस. तर आता गौतमी म्हणते की हो, ती बयो खूप वाईट आहे. तर आता इरा म्हणते की नाही, बयो वाईट नाही आहे, ती खूप चांगली आहे आणि माझी फ्रेंड आहे, मला ती स्टफ आणून देणार आहे. तर आता त्यावेळी गौतमी म्हणते की काय बोलतेस आहे इरा तू सारखं सारखं तेच तेच, आणि मी तुझ्याशी बोलते आहे ना. तर आता तेवढ्यातच पाठीमागून सुमन येते आणि सुमन हे सगळं ऐकते आणि गौतमीला म्हणते की वहिनी अगं तू काय करत आहे, दादांनी सांगितलं आहे ना की इरासमोर असं मोठ्याने बोलायचं नाही आणि तू बयोबद्दल काय सांगतेस इराला, हे बघ असं काहीही सांगायचं नाही आहे. तर त्यावेळी गौतमी म्हणते की मी सांगेल, माझी मुलगी आहे. तर आता बयो ही सुमन म्हणते की थांब, मी दादाला फोन करते आणि सांगते की तू काय करत आहेस. तर त्यावेळी गौतमी म्हणते की ठीक आहे, काही फोन वगैरे करायची गरज नाही आहे, मी जाते इथून, पण इकडे इराला नाश्ता वगैरे दे. तर आता सुमन म्हणते की हो. तर आता गौतमी त्या रूममधून जाते. इकडे आता आरव आणि अंकिता पेशंटकडे चेक करण्यासाठी आलेले असतात. तेवढ्यात आरव आता पाहतो तर तिथे ते पेशंटच नसतं जे त्यांनी काल पाहिलं होतं आणि ते एकदम व्यवस्थित होतं. त्यावेळी आता आरव अंकिताला बोलतो की हे पेशंट इथं नाही आहे. तर आता अंकिताही त्या सिस्टरला विचारते की इथलं पेशंट कुठे आहे? तर आता ती बोलते की इथलं पेशंट डेड झालं आहे. तर आता आरव बोलतो की काय, इथलं पेशंट डेड झालं आहे? काय बोलता आहात तुम्ही? हे पहा, ते पेशंट एकदम व्यवस्थित होतं आणि असं कसं? तर त्यावेळी आता सिस्टर म्हणते की हो, त्यांचं कालच ऑपरेशन झालं आणि ते ऑपरेशन करता करताच डेड झाले आहे. तर आता आरव म्हणतो की हे शक्यच नाही. तर आता आरवला काहीतरी गडबड वाटत असते. तेवढे आता पोटे सर येतात आणि पोटे सर म्हणतात की काय रे, तू काय एवढी काळजी करत आहेस? हे बघ, ते पेशंट गेलं आहे आणि गेले तर गेले, आता तू थोडी ना वापस आणू शकशील. हे बघ, तू तुझ्या कामाकडे लक्ष दे. तर आता आरव म्हणतो मला तर काहीतरी गडबड वाटते. तर आता पोटे म्हणतो की कसली गडबड रे? अरे तुमचं कामात लक्ष असतं का? नेहमी तुझ्या बहिणीकडे तुमचं लक्ष असतं, तुझा बाबा तसा आणि तूही तसा. त्यावेळी आरव म्हणतो की पोटे सर, माझ्या फॅमिलीकडे जायचं नाही हा, माझ्या बहिणीला माझ्या बाबांबद्दल काही बोलायचं नाही. तर आता पोटे सर इकडे आरवला खूप काही काही बोलतात. त्यावेळी आरवला मात्र त्याचा राग कंट्रोल होत नाही आणि म्हणत असतो की तुम्हाला असं कुणीही अधिकार दिला नाही आहे माझ्या फॅमिलीबद्दल काहीही बोलायला. तर आता अंकिता इकडे आरवला म्हणत असते की आरव कंट्रोल कर, हे हॉस्पिटल आहे, प्लीज थांबव तू तरी. तर आता आरव थांबतो आणि इकडे पोटे सर म्हणतो की हो सांग अंकिता त्याला, सारखी बडबड बडबड करत राहतो. तर आता इकडे बाबा आणि बयो हे दोघेही इराचाच विचार करत असतात. तर आता बयो म्हणत असते की बाबा तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला जर वाटलं तरच आपण हे सगळं करूयात, नाही तर काहीच नको. बाबा एका महिन्यावर पेपर आले आहेत आणि काहीही झालं तरी आपल्या इराने ते पेपर दिले पाहिजे असंच मला वाटतं. तर आता तेवढ्यात बाबाला एक फोन येतो आणि बाबा फोनवरती बोलतात. त्यानंतर बाबा म्हणतात की पयो हे बघ, आपल्याला कुणाला तरी प्रॅक्टिकली विचार करायला हवा. हे बघ, इरा एवढ्या लवकर बरी होणार नाही असं मला वाटतं, त्यामुळे या वर्षी तरी इरा पेपर देऊ शकणार नाही. आणि बयो तूही आता हे एक्सेप्ट कर आणि तू तुझ्या अभ्यासाकडे फोकस कर, इराकडे नाही. इरा पुढच्या वर्षी पेपर देईल, पण हे वर्ष तुझं वाया जायला नको म्हणून तुला सांगतोय. आणि आता प्रॅक्टिकली आपल्याला विचार करावाच लागेल. इकडे मात्र आरव आणि अंकिताला आता त्या पेशंटच्या फाईल्स चेक करायच्या असतात आणि पाहायचं असतं की नक्की त्या पेशंटला झाले तरी काय, कशाने त्या पेशंटची डेथ झाली. तर त्यांना त्या फाईल्समध्ये रिपोर्ट चेक करायचे असतात. तर आता इकडे ते फाईल्स शोधत असतात. त्याचवेळी आता इकडे अंकिता म्हणत असते की एकच दिवस झाला आहे आणि आपल्याला ती फाईल मिळत नाही आहे. तर तेवढ्यातच ती फाईल त्यांना मिळते आणि ते दोघेही जण रिपोर्ट वाचतात. तर त्यातून त्यांना असं कळतं की ह्या पेशंटचा मृत्यू व्हायलाच नव्हता पाहिजे, कारण ह्यांना असा कुठलाच आजार नव्हता की त्यांनी त्याचं ऑपरेशन केलं. तर आता ह्या दोघांचा डाऊट एकदम क्लिअर झाला, नक्कीच आपल्या हॉस्पिटलमध्ये काहीतरी सुरू आहे आता असा डाऊट त्या दोघांना येतो.
तर तेवढ्यातच आता तिथे आदिनाथ सर येतात आणि आदिनाथ सर ह्या दोघांना विचारतात की तुम्ही इथे तुमचं काम सोडून तुम्ही इथे काय करताय? तर आता इकडे अंकिता त्यांना उत्तर देते की सर, ॲक्च्युली आम्हाला ना एक फाईल हवी होती आणि ते आम्हाला वाटलं की ती फाईल इथे आम्हाला सापडेल, पण इथे नाही आहे, तर आता दुसरीकडे शोधावंही लागेल. तर आता ठीक आहे, आम्ही येतो असं म्हणून आता ते फाईल ठेवून देतात आणि तिथून निघून जातात. त्यावेळी आता आदिनाथ सर पाहतात की हे दोघंजणं नक्कीच इथे फाईल चेक करण्यासाठी आले आहेत. तर आता आदिनाथ सर ती फाईल उघडून पाहतात, तर ती फाईल त्याच पेशंटची असते ज्या पेशंटला यांना डाऊट आला होता. तर आता आदिनाथला हे कळतं की ह्या दोघांना कळालेलं आहे. इकडे आता शुभंकर सर घरी आलेले आहेत आणि आता इरा सगळ्यांना म्हणत असते की मला खूप त्रास होतोय, मला प्लीज ते द्या ना, तुम्हाला समजत का नाही आहे? हे पहा, माझ्या पोटात दुखतंय आणि मला त्याचा त्रास होतोय, प्लीज तुम्ही मला समजून घ्या. तर आता बाबा म्हणत असतात की इरा बाळा, ते जर तुला आत्ता दिलं तर तुला त्याची सवय होईल आणि त्याने तुला त्रासच होणार आहे, तू समजून का घेत नाही आहे? तर आता इरा म्हणत असते की नाही बाबा, मला ते हवं आहे. तर तेवढ्यात तिथे आता बयो आणि सुमनही येतात आणि बयो इराला सांगू लागते की अगं ते घेतल्याने ना आपल्याला त्रास होतो आणि ऐक ना, तुला पोटात दुखतंय ना, तर माझा ऐक, माझ्या जेव्हा पोटात दुखायचं त्यावेळी सुमन आत्या मला एवढं सारं जेवण खाऊ घालायची आणि मग माझ्या पोटातला खट्टा हा नीट व्हायचा. सुमन म्हणते की चल इरा, हे बघ तू पण आता जेवून घे, तुझ्या मम्माने तुझं फेवरेट पिझ्झा बनवलेला आहे. तर आता त्यांना वाटतं की इरा पिझ्झा पाहून तरी खाईल, तिला आनंद होईल, पण इराला कसलाच आनंद झालेला नसतो. इराला फक्त तिच्या पोटाकडे लक्ष असतं आणि तिला हवं असलेलं ते स्टफ त्याच्याकडेच तिचं लक्ष असतं. त्यावेळी आता इराचं लक्ष वेधण्यासाठी आणखीन बयो तिच्याशी गप्पा मारू लागते. आता आरवही कॉलेजमधल्या गप्पा करू लागतो. तर आता इराचं जरा जरा लक्ष त्यांच्याकडे वेधण्याचं ते प्रयत्न करत असतात. त्यानंतर मात्र आता इकडे इराला तो कसाबसा पिझ्झा खाऊ घालतात, एक चिवचा घास, एक माऊचा घास असं करून तो तो थोडासा पिझ्झा खाऊ घालतात. त्यावेळी आता इरा म्हणते मला हे पिझ्झा वगैरे नकोय, मला ते स्टफ हवं आहे. तर आता त्यावेळी त्यानंतर सुमन आत्या पुन्हा सूप घेऊन येते आणि बयो पुन्हा इराचं लक्ष त्या सूपकडे नेते आणि बोलते की हे जर तू सूप घेतलं तरच तुला सगळं काही मिळेल. तर त्यावेळी हे सूपसुद्धा ती बयो तिला पाजू घालते आणि त्यानंतर हा रमाकांत गौतमीच्या कानापाशी येऊन म्हणतो की आता ही बयो सगळ्यांसमोर देवी तर बनणारच. तर आता पुढील येणाऱ्या भागात इकडे शुभमकर सर इराबद्दल खूप इमोशनल झालेले आहेत आणि ते एक कवितासुद्धा इरासाठी म्हणत असतात. त्यावेळी बयो, इरा आणि हे सगळेजण इमोशनल होतात. गौतमीच्या सुद्धा अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं. इरा आणि बयो दोघीही बाबांना मिठी मारतात. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन डेली अपडेट आपल्या चॅनलवरती पाहत राहा.